रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होताच महायुतीत वाद पेटलेत. खेडसारख्या छोट्या पण निर्णायक ठिकाणी हा संघर्ष सर्वात तिखट दिसतोय. खेडमध्ये कदम पिता पुत्रांचं दीर्घकाळ वर्चस्व, पण आता मैदानात उतरलेत वैभव खेडेकर. मनसेमधून थेट भाजपमध्ये प्रवेश आणि पहिल्याच खेपेत राजकारण ढवळून निघालंय. पत्नी वैभवी खेडेकर यांच्या नगराध्यक्षपदाच्या ब्रँडिंगने व्हॉट्सअपपासून फेसबुकपर्यंत गाजवलं आणि खेडमध्ये चर्चा सुरू. महायुतीत उमेदवार दोन, पण खुर्ची एकच. याच दरम्यान सिंधुदुर्गात वादाचा स्फोट. भाजपने स्वबळावर लढावं यासाठी नितेश राणे आग्रही, तर शिंदे गटाने दिलं प्रत्युत्तर. उदय सामंत म्हणाले, कुणाला जर स्वबळाची खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवण्याची आमची तयारी आहे. यावर नितेश राणेंनी थेट ललकारलं, कुणाला खुमखुमी मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत. आता प्रश्न असा, या खुमखुमीच्या वादातून कोण मागे हटणार आणि याच वादाचा शेवट महायुतीत फूट पाडणार का? दरम्यान तटकरे आणि भरत गोगावले यांच्यातील जुना वादही वेळोवेळी उफाळतोच आहे. जेव्हा उद्धव ठाकरे महायुतीत होते तेव्हाच कोकणातून ठिणगी पडली होती आणि आज तीच ठिणगी पुन्हा भडकताना दिसते. रामदास कदम म्हणाले होते, जुने वाद विसरून एकत्र येण्याची ऑफर दिली होती, पण आज दिसतंय उलटच. वाद विसरले नाहीत तर नवे वाद जन्माला आलेत. निवडणूक सुरू झाली आहे, पण कोकणात निवडणुकीआधीच राजकारण पेटलंय. एकूण काय, महायुतीत एकी नाही तर खमकी सुरू झाली आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.